नमस्कार, तर आज आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आणि मी आज अ, देवीचं खूप सुंदर असं मंदिर देखील बनवलेलं आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते आहे. तर इथे या ज्या माळा आहेत ना त्याचा खूप छान असा अ, त्रिकोणी शेप यावा म्हणून वरती आहेत ना इथे दोऱ्यांनी ह्या ज्या माळा आहेत ना त्या सिक्युअर करून घेतलेल्या आहेत आणि मांडणी मी अ, दरवेळेसारखी मंदिराच्या समोरच करणार आहे. तर सकाळी पहिले मी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर या माळा लावल्या, कारण मग मला व्यवस्थित देवपूजा करता नसती आली. आणि इथे बघा आज मी गायवासरूला आहे ना वस्त्र लावलेलं आहे वरती, इतकं सुंदर दिसत होतं, म्हणजे असंच कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बघितलं होतं आणि मला ते खूप आवडलं. तर इथे मी असं छोटंसं वस्त्र इथे, अ, गायवासरूला लावलेलं आहे. तर इथे असं हे माझं देवीचं जे मंदिर आहे ना ते सुंदर असं तयार झालेलं आहे. तर पहिले थोड्या माळा वरती गेल्या होत्या, तर त्याला थोडंसं मी खाली घेतलेलं आहे, अ, आणि इथे मी पाट मांडून घेतलेला आहे. आणि आता मी, अ, हे जे आपलं आसन आहे ना पिवळ्या कलरचं, त्या आसनला थोडासा वेगळा असं, अ, डिझाईन करण्यासाठी, अ, इथे पानांना आहेत ना मी फुलं चिटकवून घेतलेली आहेत. तर हे पान आहे ना मी स्टेपलरने लावून घेतलेलं आहे, छान दिसत होतं हे असं मांडणी आणि, अ, हे असे पानं लावल्यावरती. तर स्टेपलरने चिटकवताना आहे ना म्हणजे स्टेपल करताना ना थोड्याशा पाकळ्या देखील गळाल्या, पण ठीक आहे, दिसायला खूप छान दिसत होतं. तर माझी मागच्या वेळेसची जी मांडणी होती ना ती थोडीशी वरती गेली होती, त्यामुळे माझं जे देवघर आहे ना ते बिलकुल पण दिसत नव्हतं. तर यावेळेस मी थोडीशी खाली हाईट केलेली आहे आणि, अ, म्हणून मग ते पूर्ण असं मोकळं वाटत होतं, म्हणून म्हटलं या अशा माळा सोडाव्या, ज्यामुळे आहे ना देवीचं असं पूर्ण सेपरेट मंदिर दिसल्यासारखं दिसत होतं. खूप छान मांडणी झाली होती. अ, तर इथे तुम्ही बघू शकताय की, अ, ही पानं लावल्यावरती आसनचा पूर्ण जो लुक आहे ना तो बदलून गेलेला आहे आणि खूप सुंदर दिसत होतं. तर आज तिसऱ्या गुरुवारी मी, अ, देवीला ब्लाऊज पीसची साडी नेसवणार आहे. अ, तुम्हाला मी मागच्या वेळेस माझा स्टँड देखील दाखवलेला आहे, फक्त त्याच्याखाली एक डबा ठेवलेला आहे ज्याच्यामुळे थोडीशी हाईट अजून जास्त झालेली आहे. आणि मी तुम्हाला दाखवते की मी, अ, पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवते की मी कशा पद्धतीने देवीला साडी नेसवलेली आहे. तर मागच्या वेळेस मला एक कमेंट आली होती की तुम्ही अष्टदल कमळ बनवा, तर मी मागच्या वेळेस म्हणजे पहिल्या गुरुवारी बनवलं होतं आणि दुसऱ्या गुरुवारी माझं राहिलं होतं, फक्त तांदूळ ठेवले होते, पण आज मी अष्टदल कमळ देखील बनवलेला आहे.
तर इथे आहे ना मी आज जसं म्हटलं तुम्हाला की मी जास्त पिवळा आणि लाल कलरमध्ये कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे, तर ब्लाऊज पीस देखील मी पिवळ्या कलरमध्ये घेतलेला आहे. तर ह्या ब्लाऊज पीसला आहे ना मी आपले पदर बनवून आहे ना इस्त्री करून घेतलेले आहे, ज्यामुळे आपल्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या खूप छान पद्धतीने दिसतील. तर तुम्ही जितक्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवाल ना तितके सुंदर देवीचा जो पदर आहे ना तो दिसतो. पण मला इथे जमलं नाही, जेवढे पदर आलेले आहेत तेवढ्यातच आता मी बनवते, कारण मी इस्त्री करून घेतली होती. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्या स्टँडवरती ना आपण असा ब्लाऊज पीस टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो आतला पदर आहे ना त्याला मी पिनने सिक्युअर करून घेतलेला आहे. आणि माझं काय झालं, व्हिडिओ जेव्हा मी शूट करत होते ना तेव्हा कॅमेरा बघितलाच नाही, त्यात मीच अर्धी दिसते, पण तरी मी आता तुम्हाला शेअर करते कशा पद्धतीने मी साडी नेसवलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने तुमच्या प्लेट्स आल्या पाहिजेत आणि मी तांब्यावरती तांब्या ठेवला आहे, त्याच्यामुळे आहे ना जी देवीची कंबरसारखं मल कमरपट्टा लावता आला आणि व्यवस्थित जे निऱ्या वगैरे ज्या मी केल्या होत्या ना त्या खूप छान पद्धतीने अशा सेपरेट झाल्या होत्या. तर इथे फक्त आपल्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या इतक्या सुंदर दिसतात. तर मी दोन्ही साईडला पिन लावून घेतल्या होत्या, म्हणजे वरती पण आणि खाली पण. तर हे बघा आपली छान आणि सुंदर अशी साडी तयार झालेली आहे. तर असा ब्लाऊज पीस वापरून देखील आपण अशी सुंदर साडी घालू शकतो. तर हे बघा मी अशा पद्धतीने लावायचा प्रयत्न केला, पण पदर आहे ना खाली पडत होता, त्यामुळे मग मी असंच ठेवलं नंतर. तर तुम्हाला ही ब्लाऊजची साडी जी आहे ती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा इथे वरची जी पेन्सिल आहे ना ती दिसत होती, त्यामुळे वरचा हार आहे ना तो मी एकदम त्या पेन्सिलला लावून घातलेला आहे. तर पिवळ्या कलरमध्ये कोणतीही साडी, कोणतंही वस्त्र जे आहे ना ते खरंच खूप सुंदर दिसतं देवीला, त्यामुळे मी आज हा पिवळ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर I hope तुम्हाला माझी जी देवीची साडी आहे ना ती आवडली असेल. तर आज मी देखील सकाळी साडी नेसली होती, कारण साडीशिवाय ना Puja करायला छान वाटत नाही आणि म्हणून मी अशी साडी डिसाईड केली की ज्याच्यामुळे मला जास्त काही त्रास होणार नाही. कॉटनच्या साड्या मला खूप आवडतात. तर हे बघा आपला देवीचा मुखवटा बसलेला आहे, इतकं सुंदर रूप दिसत होतं देवीचं, म्हणजे असा चेहरा आहे ना पिवळ्या कलरने खुलून गेला होता आणि सगळं असं पिवळं पिवळं, म्हणजे साईडची जी तुम्हाला पिवळ्या माळा दिसतात ना त्याच्याने देखील खूप असा वेगळा लुक आला होता. पूर्ण असं सुंदर देवीचं मंदिर तयार झालं होतं घरामध्ये आणि घरामध्ये इतकं प्रसन्न वाटत होतं.
तर जेव्हा आपण अशी काही Puja करतो ना तेव्हा आपण पण जर साडी नेसली ना तर खरंच अजून खूप छान वाटतं आणि आपल्या ज्या बांगड्या आहेत त्याचा आवाज त्याच्याने तर अजून छान वाटतं आणि मला खरंच खूप आवडते या सगळ्या गोष्टी करायला. आणि आता माझी मुलगी खूप लहान आहे त्याच्यामुळे मला एवढं सगळं काही जमत नाही, पण हे जे काही Puja आहेत ना तेव्हा मी आवर्जून हिरव्या बांगड्या घालते आणि साडीवरती खरंच खूप सुंदर दिसतात. आज मला आहे ना गजरे देखील खूप छान आणि खूप मोठे भेटले होते. तर इथे मी देवीला एक गजरा लावून नंतर हे जे दिवे आहेत ना त्याच्यासमोर देखील मी असे छान गजरे ठेवलेले आहेत. तर खूप सुंदर दिसत होते दिवे देखील. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, इथे वेगळ्या पद्धतीचे जे गजरे आहेत ते एकदम असे दाट आणि याच्यामध्ये आहेत ना तुम्हाला पानं देखील दिसत असतील, खूप सुंदर दिसत होते आणि दिवे देखील माझे इतके उजळून आले होते ते गजरे लावल्यानंतर. तर मी बाजारात गेले होते तर मला इतके छान आणि इतका मोठा गजरा भेटला आणि हे एवढे लावून पण अजून थोडा गजरा राहिला होता. तर म्हटलं आपली जी समई आहे ना ती छान अशी डेकोरेट करावी. तर बघा गजरे इतके सुंदर दिसत होते आणि मोठी माळ भेटली होती मला. तर हे बघा आता मी समईला आहे ना असं फक्त गुंडाळून घेते. तर बघा ना जेव्हा आपण खोट्या माळा लावतो आणि जेव्हा असे खऱ्या फुलांचे गजरे वगैरे लावतो ना तेव्हा तुम्हाला फरक जाणवेलच. तर हे बघा समईला नुसतं मी फक्त वेढणी घातलेली आहे, तर समईचा लुक आहे ना तो एकदम वेगळा आला होता. आणि आज संध्याकाळी देखील हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे तर म्हणजे माझं पूर्ण असं घर डेकोरेट करायचा विचार होताच, तर गजरे त्याच्यामुळे जास्त होते घरामध्ये. तर हे बघा छान दिसत होती समई. तर आता तुम्ही लोकं म्हणाल मागच्या वेळेस पण हळदी कुंकू केलं, ह्या वेळेस पण केलं. तर मागच्या वेळेस आहे ना मी इथे आहेत ना दिल्ली पब्लिक आहे आणि महाराष्ट्रीयन पण आहेत. तर कसं होतं आपलं जे कल्चर आहे ना ते वेगळं आहे, त्यामुळे मी मागच्या वेळेस आहे ना माझं जे दिल्ली पब्लिक जे फ्रेंड ग्रुप आहे ना त्यांना बोलावलं होतं आणि ह्यावेळेस माझा जो महाराष्ट्रीयन ग्रुप आहे ना त्यांना बोलावलं होतं. तर बघा मी पहिले ना देवीला पूर्ण साडी नेसवून घेतली होती, त्यानंतर मी दिवे लावले आणि मग आता मी इथे गणपतीची स्थापना करून घेतलेली आहे. कारण हे असं केलं ना तर आपलं जे आपल्याला जसं सजवायचं ना देवीला तसं आपण खूप खूप सुंदर असं सजवू शकतो. आणि आता अजून माझी पुढे भरपूर मांडणी बाकी आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करतेच. त्याआधी मी इथे देवीला हळदी कुंकू लावून घेते, देवाला हळदी कुंकू वाहते आणि देवीची ओटी भरते. तर आधीच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं की मी देवीची पावले ऑर्डर केलेली आहे, तर त्याला मी आज खूप सुंदर पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे, ते मी तुम्हाला आता लवकरच शेअर करते. तर देवीची मांडणी आणि घराचा जो उंबरठा आहे ना तो मी दरवेळेस वेगळा डेकोरेट करणार असं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. तर यावेळेस देखील मी घराचा जो उंबरठा आहे तो वेगळ्या पद्धतीने डेकोरेट केला होता, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आहे ना मी मागच्या वेळेस देखील फुलांच्या पाकळ्यांनी असं साईडला डेकोरेट केलं होतं. तर आत्ता देखील मी इथे सेम पानांवरती फुलं चिटकवून घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती ही जी ओटी आहे ना देवीची ती ठेवणार आहे. खूप सुंदर दिसत होतं. म्हणजे मी खूप जास्त काही नाही, ज्या काही गोष्टी घरामध्ये आहेत ना त्याच वापरून थोडंसं डेकोरेट करायचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला माझी व्हिडिओ नक्की आवडत असेल. तर हे तर हे बघा, इथे ही जी देवीची पावलं आहेत ना त्यांच्यासाठी मी आज उरली घेतलेली आहे. त्याच्या खाली मी माझी जी मोठी वाटी आहे ना ती उपडी करून ठेवली आहे आणि आता मध्ये त्या वाटीवरती मी ही जी देवीची पावलं आहेत ना ती ठेवते. आणि साईडची जी दाग जागा तुम्हाला दिसते ना तिथे मी फुलं ठेवणार आहे. उरली इतकी सुंदर दिसत होती फक्त फुलांनी. तर मागच्या वेळेस ना उरलीला मी फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या, तर यावेळेस फुलं पण भरपूर आणली होती, गजरे देखील भरपूर मिळाले होते. तर म्हटलं आपण फुलांनी याला साईडला छान डेकोरेट करूया. तर हे बघा, फुलांनी खरंच खूप लुक वेगळा आला होता. आणि मी पूर्ण डेकोरेशन झाल्यानंतरच इथले ह्या जे माझे टी लाईट कॅन्डल्स आहेत ना त्या लावल्या. तर हे सेम असंच डेकोरेशन मला आहे ना माझ्या उंबरठ्याच्या जवळ ठेवायचं होतं, तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते की ते कसं दिसत होतं. तर ही देवीची जी पावले आहेत ना ते मी आतमध्ये एक ठेवण्यासाठी आणि एक घराच्या बाहेर ठेवण्यासाठी असे दोन घेतले होते. तर हे आता मला घरातली Puja मांडण्यासाठी हे मी सकाळी केलं होतं आणि जे बाहेरची जी तयारी होती ना ती संध्याकाळसाठीची होती, तर ती मी तुमच्यासोबत लवकर शेअर करते. तर हे बघा, फुलं ठेवल्यानंतर खूप सुंदर असा लुक आला होता उरलीला. तर ह्या वेगळ्या वेगळ्या आयडिया येतात डोक्यामध्ये आणि त्या पूर्ण करायचा प्रयत्न करते. आणि तुमचं खूप प्रेम मिळतं आहे मला व्हिडिओजमध्ये, त्यामुळे हे सगळं काही करायची अजून इच्छा होते. तर माझी पूर्ण Puja झाली होती आणि खूप सुंदर, म्हणजे जेव्हा मी इथली समोरची जी लाईट आहे ना ती बंद केली होती आणि हा जो पूर्ण उजेड आहे ना तो पूर्ण दिव्यांचा उजेड होता. इतकं सुंदर रूप आलं होतं ना, असं पूर्ण दिव्यांचं जे रूप आहे ना ते उजळून आलं होतं आणि समोर देवीचं देखील रूप असं खूप छान आणि सुंदर दिसत होतं आणि पिवळ्या कलरमुळे अजून जास्त ते उजळून दिसत होतं.
तर मी तुपाचा दिवा लावून घेते आणि त्यानंतर मी आरती करून घेतली. आता तुम्ही बघितलं मी भरपूर काही काही गोष्टी आहेत ना तुम्हाला समोर कॅमेरा धरून शूट करायचा प्रयत्न केला, कारण इथे ना जागा खूप कमी आहे, तर ट्रायपॉड बसत नाही आणि ट्रायपॉड बसला तर तिथे व्यवस्थित मांडणी देखील करता येत नाही. तर इथे तुम्ही बघितलं ना खाली मी पूर्ण एक आसन घातलेलं आहे. तर ही एक शॉल टाकलेली आहे, खूप सुंदर असा कलर आहे त्या शॉलचा, दोन्ही साईडने आपण वापरू शकतो अशी शॉल आहे. तर त्या कलरमुळे देखील वरचा हा जो ब्राईट कलर आहे म्हणजे पिवळा कलर आहे ना तो खूप उठून आला होता. तर जर तुम्ही अशी मांडणी करत असाल ना तर खाली एकदम डार्क कलरमध्ये जर घेतलात ना तर तुमची जी काही मांडणी आहे ना ती खूप सुंदर अशी उठून येईल वरती. तर आता आहे ना दरवाजाच्या समोरची सगळी तयारी करत होते. तर दरवाजाच्या समोर ही पावलं ठेवणार होते, त्यासाठी देखील मी अशीच उरली घेतलेली आहे आणि सेम पद्धतीने डेकोरेट करायचा प्रयत्न केला आहे. तर इथे आहेत ना मी आपले जे मनी प्लांट्सचे पानं आहेत ना ती घेतलेली आहेत डेकोरेट करायला. आणि मागे आहेत ना मी सगळी पान ठेवलेले आहेत, थोडेसे छोटे मोठे झालेत पण छान दिसत होतं त्याच्यामुळे मग मी ठेवलं. आणि पावलांच्या पुढे आहे ना म्हणजे मागे सगळी पानं आणि पुढे आहेत ना फुलं ठेवले होते, त्याच्यामुळे देखील उरलीचा जो लुक आहे ना तो खूप सुंदर दिसत होता. तर दोन्ही पावलं आहे ना ऑलमोस्ट सेम करायचा प्रयत्न केला होता. आणि इथे तुम्ही बघितलं ना खाली देखील मी एक उपडी प्लेट ठेवलेली आहे छोटी आपली आणि त्याच्यावरती पावलं ठेवलेले आहेत. ॲक्च्युली याच्यावरती देखील एक आसन टाकायला पाहिजे होतं, पण जेव्हा आपण काही करतो ना तेव्हा घाईघाईमध्ये लक्षात येत नाही, कारण ब बरीच कामं असतात. म्हणजे आपल्याला एवढं काम असतं, आपण स्वतः देखील तयार व्हायचं असतं, कारण हळदी कुंकू होतं त्याच्यामुळे संध्याकाळी देखील मी वेगळी साडी नेसली होती आणि महाराष्ट्रीयन लोकांना बोलवलं होतं त्यामुळे साडी देखील तशीच नेसली. माझ्याकडे जी Paithani आहे ती मी माझ्या सगळ्या बॅगांमधून आत्ता एक एक साडी बाहेर येते आहे. तर मी संध्याकाळी Paithani नेसली होती, तर तुम्हाला मी एक क्विक लुक देणारच आहे. तर हे बघा, माझी पूर्ण तयारी झालेली आहे. बाहेर ह्या सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत. दिवे दिवा ठेवणार नाही आहे मी, कारण दरवाजा उघडला ना की दिवा माझा विझतो. फक्त मग मी एक दिवा जो आहे जो मी दर गुरुवारी ठेवलेला आहे तो फक्त ठेवणार आहे आणि तो मी एका कोपऱ्यात ठेवलेला आहे ज्याच्यामुळे तो विझणार नाही. तर इथे बघा, असं छान असं एंट्रीवे माझं डेकोरेट झालेलं आहे. ही पावलं इथे ठेवलेली आहेत समोर आणि त्याच्यापुढे फक्त लाल कलरमध्ये एक गोल काढून त्याच्यावरती देवीची पावलं बनवलेत आणि फुलांनी असं छान डेकोरेट केलेलं आहे. तर ही झाली माझी संध्याकाळची सगळी तयारी. आता मला तयार व्हायचं होतं, त्याआधी मी तुम्हाला एक पूर्ण लुक देते की माझा जो उंबरठा आहे तो कसा दिसतोय आणि त्याआधी तुम्हाला माझा जो उंबरठा आहे तो कसा वाटला आणि माझी पूजेची मांडणी आहे ती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी आहे ना पानांच्या डिझाईनचं म्हणजे आपली जी पानं आहेत ना ती वापरून पावलं बनवणार होते, पण नंतर म्हटलं की ही जी छोटी छोटी पावलं आहेत ना ही ठेवून आपण डेकोरेट करूया, कारण ही पावलं जी आहेत ना ती त्यांनी सांगितलं मला की तुळशी वृंदावनच्या समोर ठेवण्यासाठी आहेत, पण माझ्याकडे वृंदावन नाही आहे, मला घ्यायचं आहे, लवकरात लवकर मी घेईन. तर म्हटलं हे आपण इथे एंट्रीला ठेवून देऊया. साईज याची खूपच छोटी आहे, पण ठीक आहे, छान वाटत होतं, कारण पुढे ऑलरेडी मी मोठी पावलं आणि माझा जो उंबरठा आहे ना तो खूप छान पद्धतीने डेकोरेट केला होता.
तर आज आहे ना मी Paithani नेसणार आहे. तर Paithani चा हा कलर आहे आणि हे जे पैंजण दाखवते ना हे मी हैदराबादमधून घेतलेले आहेत. थोडी वेगळी डिझाईन आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. तर माझी जी काही ज्वेलरी आहे ती मी तुमच्यासोबत क्विक शेअर करते. तर माझ्याकडे आहेत ना असे मोत्यांचे खूप कानातले आहेत, म्हणजे माझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे. तर ते आज मी आता हे सगळं पिंक कलरमध्ये कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे, कारण साडी माझी तशीच आहे. तर माझी संध्याकाळची सगळी तयारी झाली होती आणि मी आता इथे एक धूप लावते परत, म्हणजे संध्याकाळी तर मी इथे उंबरठ्यावरती एक तरी धूप ठेवते. आणि काय होतं, धूप लावली ना तर कॉरिडॉरमध्ये देखील खूप छान वास येतो. तर इथे मी एक धूप लावून घेतलेली आहे आणि मी सगळ्यांची वाट बघत होते. तर केस मी दरवेळेस आंबाडाच बांधते, कारण मग आपल्याला भरपूर कामं असतात आणि मग ते केस सावरण्यात वेळ जातो. तर माझ्याकडे एक जाळी आहे, त्या जाळीमध्ये पूर्ण केस बसवून आहे ना मी ही तुम्हाला असं आर्टिफिशियल जो गजरा आहे ना तो मी तुम्हाला आधी देखील दाखवलेला आहे माझ्या व्हिडिओजमध्ये, तर तो लावून घेतलेला आहे. आणि असा आहे आजचा माझा लुक. I hope तुम्हाला माझी साडी आवडली असेल. तर तुम्हाला माहितीच आहे माझ्याकडे असे तीन सेटमध्ये सोफा आहे. तर हा एक काउच आहे, तो जनरली लिव्हिंग रूममध्ये नसतो, बेडरूममध्ये असतो. तर म्हटलं आत्ता तर तो लागणारच होता, तर इथे मी काढून घेतलेला आहे. माझं जे लिव्हिंग रूम आहे ना ते खूप छोटं आहे, त्याच्यामुळे मग मी तिथे दोनच सोफे ठेवलेले आहेत. तर आज आत्ता लागणार होतं, त्यामुळे इथे थोडीशी जागा करून इथे तो काउच ठेवलेला आहे. तर हळदी कुंकू झाल्यानंतर काही फोटोज क्लिक केले होते, ते मी तुमच्यासोबत शेवटी शेअर करते. तर केसांच्या ज्या ॲसेसरीज आहेत ना त्या माझ्याकडे खूप लिमिटेड आहेत, पण जेवढ्या आहेत ना त्या इनफ होतात. तर हा जो फेक गजरा आहे ना त्याच्याने पण खरंच खूप लुक चांगला येतो. आणि माझ्याकडे अजून एक आहे जे केसांच्या डिझाईनचं आहे, तर ते मी तुम्हाला जर मला कधी वेळ भेटला तर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण आत्ता तरी माझ्या फेवरेटमध्ये हाच आंबाडा आहे की जो मला खूप आवडतो.
तर असा होता तिसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारचा व्लॉग आणि अशी मांडणी. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.